आपण पाहत आहात Bhimshahi News मराठी, सत्तेशिवाय परिवर्तन. युवा हिंदू वाहिनीचं दिनांक 22 जून 2024 रोजी सोशल मीडियावर लेटर हेड व्हायरल झालं, ज्यात जातीय द्वेष आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल असे लिखाण केलेले होते. पत्राचे लिखाण असे केलेले होते: काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये. तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमटे स्तंभ उभारले आहेत ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे. चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्री रामाच्या धरतीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जो कोणी परत निळा हातात घेऊन दिसला तरी त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत महारढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये. हे लेटर सोशल मीडियावर व्हायरल होताच संतप्त नागरिक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले. काळाराम मंदिराजवळ नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली. नाशिक पोलिसांना याची माहिती मिळाली आणि तपास लावला आणि नंतर नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले. नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज दिनांक 22 जून 2024 रोजी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या अनुषंगाने छापीव पत्रके टाकण्यात आले होते. सदर पत्रकावर एका व्यक्तीचा फोटो व नाव नमूद होते, परंतु पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील व्यक्तीचा काही संबंध नसल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी याने तयार केलेल्या पत्रकामधून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश नसून पत्रकामध्ये नमूद असलेला व्यक्ती व मुख्य आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असून सदर पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इसमाला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रके तयार करून टाकण्यात आली होती. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी विरुद्ध सबळ पुरावे मिळून आले असून त्यास ताब्यात घेण्यात आले आहे.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. तरी नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पोलीस उप आयुक्त प्रशांत बच्छाव. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.